मी अविनाश चव्हाण, झोनल ऑफिसर. अ, इथं दिघंचीमधील माझ्याकडे आठ केंद्र आहेत. अ, तिथे अ, सकाळी मॉकपोल वगैरे व्यवस्थितरित्या झाले आहे आणि त्यानंतर साडेसात वाजता शांततामय अ, वातावरणात अ, मतदान सुरू झाले. सुरुवातीला थोडासा गोंधळ निर्माण झाला होता, कारण की मतदारांना त्यांच्या अ, स्लिपवर त्यांचे बूथचे नंबर थोडेसे सापडत नसल्यामुळं त्यांना थोडासा गोंधळ निर्माण झाला होता. तो आता बी एल ओमार्फत आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे आणि आता चांगले अ, बऱ्यापैकी अ, चांगल्या टक्केवारीने मतदान आता होत आहे आणि टक्केवारी वाढत आहे आता सध्या. आणि आता सध्याला टोटल मतदान एक पाच पॉईंट साठ पाच पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे आता ह्या टायमिंगला. आणखीन अ, बाकी सग सर्व अ, केंद्र आणि बाकी सगळ्या इतर स्टाफ सगळा व्यवस्थित आहे आणि काही अ, संवेदनशील असल्या केंद्र असल्यामुळे थोडेसे इथं पोलीस बंदोबस्त पण आहे व्यवस्थित.